सूचना दिल्यानंतर पुरवठा कार्यालयातील अनागोंदी कारभारात सुधारणा झाली का याची पाहणी करण्यासाठी आमदार राहुल आवाडे यांनी मंगळवारी अचानक पुरवठा कार्यालयास भेट दिली. त्यावेळी कार्यालयीन कामकाजाची वेळ झाली तरी कार्यालयास कुलूप असल्याचे व कोणी अधिकारी कर्मचारी वेळेत हजर नसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे संतापलेल्या आमदार आवाडे यांनी प्रभारी नायब तहसीलदार सुरेखा पोळ यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याचे आणि उशिरा येणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याच्या सूचना अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांना दिले. यामुळे पुरवठा कार्यालयातील अनागोंदी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. इचलकरंजी येथील पुरवठा कार्यालयातील कामकाज पद्धतीबद्दल आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अरेरावी प्रकरणी प्राप्त तक्रारींची दखल घेत आमदार राहुल आवाडे यांनी एकतीस डिसेंबर रोजी पुरवठा कार्यालयात आढावा बैठक बोलावली होती. त्यावेळी आमदार आवाडे कार्यालयात पोहोचले तरी कार्यालय बंदच होते. तर बरेच अधिकारी व कर्मचारी उशिराने पोहोचल्याने आमदार आवाडे यांनी सर्वांची कान उघडणी करत कामकाजात सुधारणा करण्याच्या सूचना केल्या होत्या. तसेच लवकरच पुन्हा आढावा बैठक घेण्याबाबतही सूचना केली होती. त्यानुसार आमदार राहुल आवाडे हे मंगळवारी सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी थेट पुरवठा कार्यालय येथे पोहोचले. त्यावेळी त्यांना कामकाजाची वेळ झाली तरी कार्यालय बंदच असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे आमदार आवाडे यांनी थेट प्रांताधिकारी आणि अप्पर तहसीलदार यांना व्हिडिओ कॉल करत कार्यालयाच्या स्थितीची माहिती दिली. नागरिकांच्या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या व ताटकळत ठेवण्याच्या प्रकाराबद्दल आमदार आवाडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत प्रभारी नायब तहसीलदार पोळ यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याचे आणि अन्य अधिकारी व कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याबाबत सूचना केल्या. त्यावर अप्पर तहसीलदार शेरखान यांनी आमदार आवाडे यांनी केलेल्या सूचनांबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे शिफारस पाठवत असल्याचे सांगितले. आमदार आवाडे यांनी पुरवठा कार्यालयातील अनागोंदी आणि बेफिकीर कामाला लगाम घालण्यासाठी घेतलेली भूमिका जनतेसाठी महत्त्वाची ठरत आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे कार्यालयाचे कामकाज सुरळीत होईल आणि गोरगरीब नागरिकांचे प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे. यावेळी संघायु समिती अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या, बाळासाहेब कलागते, संजय केंगा, राजू बोंद्रे, कोंडेबा दवडते, सुखदेव माळकरी, तात्या कुंभोजे, नितेश पवार, बंडा मुळीक, मिठू सुरवसे आदी उपस्थित होते.
मी तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती घेतलेलं ऑफिस उघडं नाही आहे, कुलूप आहे दहा वाजताचं. माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग तुम्हाला पण दाखवलं आहे, प्रांत मॅडमला पण व्हिडिओ कॉलवरती दाखवलं की ऑफिस उघडं नाही, मी इथं आहे. तुम्हाला पण दाखवलं, त्याला पण दाखवलं, दाखवलं की नाही बघितलं. आणि त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, म्हणजे दुसरे लोक रेकॉर्ड करत होते ते आहे. आता ते वेळेत येत नाहीत, हे असं काम ऑनलाईन होत नाही, साईट बंद आहे, हा टेक्निकल इश्यू आहे. परंतु आपली जबाबदारी शासकीय नोकर म्हणून वेळेत येणार. प्रत्येकजण असं बसचं कारण सांगत बसलं तर मला पटणार नाही, असं होणार नाही. प्रत्येकजण असं नाही चालत. मला काय असेल ते मला कारवाई झालेली पाहिजे आणि मला संध्याकाळपर्यंत रिपोर्ट करा.